महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या कार्यालयात बसवेश्वर महाराजांची जयंती साजरा करू पुतळा बसून व तिथून विविध आमचे 20-25 मंडळाची मिरवणूक जी निघते बाळेस चौकातून महात्मा बसवेश्वर सर्कलकडे, ती मिरवणुकीची सुरुवात आम्ही महानगरपालिकेच्या आवारातून करू. प्रथमतः महात्मा बसवेश्वर महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन आज भारताचे व जगाचे लोकशाहीचे जनक आमचे महापुरुष जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या पुतळ्या संबंधित जे काही राजकारण सुरू आहे त्या गोष्टीचा पहिला मी जाहीर निषेध करतो व सोलापूर महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या वतीने जो काही ढिल्ला कारभार सुरू आहे, गेले आज 8 ते 9 महिने झालं सर्कल परिसरात, बसवेश्वर महाराज सर्कल परिसरात पुतळा नाही तिथे. जोपर्यंत पुतळा तिथे लवकरात लवकर बसणार नाही तोपर्यंत प्रत्येक महात्मा बसवेश्वर महाराजांच्या विचाराला प्रेरित होणारे जे युवक आहेत त्यांना समाधान वाटणार नाही व त्या अनुषंगाने आमच्या सर्व युवकांची बैठक झाली. आम्ही असं ठरवलेलं आहे, जोपर्यंत ठराविक कालावधीत एक 8 ते 10 दिवस 15 दिवस असतील, बसवेश्वर महाराजांची जयंती जवळ आलेली आहे, तेवढ्यात जर पुतळा तिथं सुशोभीकरण करून व पुतळा तिथं बसवला गेला नाही तर आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या कार्यालयात बसवेश्वर महाराजांची जयंती साजरा करू पुतळा बसून व तिथून विविध आमचे 20-25 मंडळाची मिरवणूक जी निघते बाळेस चौकातून महात्मा बसवेश्वर सर्कलकडे, ती मिरवणुकीची सुरुवात आम्ही महानगरपालिकेच्या आवारातून करू, एवढंच मी सांगतो आणि जाहीर निषेध करतो महानगरपालिकेच्या प्रशासनाचा. लवकरात लवकर नाही दिला तर आमच्या बसव भक्तांच्या उद्रेकाचा अंत पाहू नका, एवढंच इशारा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. इथून पुढे त्या गोष्टीवर काय झालं तर पूर्णपणे महानगरपालिका प्रशासन जबाबदार राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बसव.